नमस्कार मैत्रिणीनो, आजच्या गीताचा विषय गीत शेवटपर्यंत ऐका. आपल्याकडं रंगरूप सुंदर किंवा आपल्याकडं धन दौलत ह्याचा मीपणा नसून आपल्याकडं ह्या विषयावर गीत आहे. सुरू करते गीताला. कशाला धरितो समोटेपणा, कशाला धरितो समोटेपणा रे मानव जन्म हा नाही पुन्हा, रे मानव जन्म हा नाही पुन्हा. नकर जीवन नकर ही माया, जाईल फुकाही माती मोल काया. नकर जीवन नकर ही माया, जाईल फुकाही माती मोल काया. यासाठीचा रे शब्द नको हा उना, यासाठीचा शब्द नको हा उना रे मानव जन्म हा नाही पुन्हा, रे मानव जन्म हा नाही पुन्हा. मनशील जो जो माझे माझे, संकट समयी कोणी ना तुझे. मनशील जो जो माझे माझे, संकट समयी कोणी ना तुझे. स्वार्थ पुरते जग हे सारे, सारा हा खोटेपणा रे मानव जन्म हा नाही पुन्हा, रे मानव जन्म हा नाही पुन्हा. धनसंपत्ती सुत आणि धारा, हा सारा रे माये पसारा. धनसंपत्ती सुत आणि धारा, हा सारा रे माये पसारा. इथे नाही कोणी कुणाचा, सावर या मना रे मानव जन्म हा नाही पुन्हा, रे मानव जन्म हा नाही पुन्हा. दादा भगवान करी विनवणी, सोड खुळेपणा हो जरा ज्ञानी. दादा भगवान करी विनवणी, सोड खुळेपणा हो जरा ज्ञानी. या जीवनाचे मर्म हे जाणूनिया, सावर या जीवना रे मानव जन्म हा नाही पुन्हा, रे मानव जन्म हा नाही पुन्हा.
कशाला धरितो समोठेपणा, कशाला धरितो समोठेपणा रे मानव जन्म हा नाही पुन्हा, रे मानव जन्म हा नाही पुन्हा.